Hi friends, welcome to Sangita's lifestyle. प्रथमतः सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळीतील गवळणी या तुम्ही पाहिल्या आहात का? तर दिवाळीच्या या पवित्र सणात आपल्या अंगणात रंग, शेण आणि फुले आणि निसर्गाचा सुगंध यांचं सुंदर मिश्रण म्हणजे दिवाळीतील गवळणी होय. आमच्याकडे पाडव्याच्या दिवशी या शेणातील गवळणी बनवतात. दिवाळीतील गवळणी म्हणजे महाराष्ट्राच्या ग्रामीण संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे, जिथे स्त्रिया दिवाळीच्या काळात शेणापासून गवळणी बनवतात, त्यांची पूजा करतात. हे सण परंपरा आणि नात्याचे प्रतीक आहे आणि अंधारावर प्रकाशाचा विजय दर्शवतो. सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व. दिवाळीच्या काळात विशेषतः पाडव्याच्या दिवशी अंगणात स्त्रिया शेणापासून गवळणीची प्रतिकृती तयार करतात आणि त्यांची पूजा करतात. हे महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील एक महत्त्वाचे सांस्कृतिक प्रतीक आहे. परंपरा आणि रीतिरिवाज. गवळणी बनवून त्यांची पूजा करणे हा दिवाळीच्या परंपरेचा अविभाज्य घटक आहे. तसेच संध्याकाळी संध्याकाळच्या टायमाला दूध उतू घालतात. कारण आपल्या भावी आयुष्यासाठीचा सुंदर प्रतीक मानला जातो.